तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता आमच्याकडे पा किती आभाळ येले. तर आता नेणं होती मला बिलात वावरामधून सनी, तर ती नेणं होती भाजा करता. तर आता इथे उपट नाही मला, कारण की इथे फक्त आम्ही दोनच तास लावेले, जास्त की लावेल नाही बिलात. तर हे पा इकडे नाही, फक्त हे दोनच तास आहे, इकडून एक आहे आणि पलीकडून एक आहे. तर चला आता उपटते मी. तर आता हे तीन झाडं उपटले मी हे पा. तर हे तीनच तास टा- दोनच तास पलीकडून बी टाकलं होती मक्काकून, मग पण ते काही बरोबर उगलंच नाही. तर आता हे एवढं उपटलं ना, ते हे पा किती मस्त येले, येलगिल चांगले आहे आता. याला काही मोठे आले नाही, कमी जास्त राहते शेंगा कुठे सारख्याच राहत्या. पण मग त्याला काय केलं तर आम्ही ना, आता मोठे मोठे झालती ना, तर त्याला असं पायाने हे केलं तर खुंदलं होतं थोडं, मग जास्त मोठं झालं होतं ते, त्याच्या कपाशीला बी हे होतं तर खुंदून काढलं थोडं असं, म्हणजे असं पायानं वारून द्याल तर जास्त काही केलं नव्हतं. तर अजून उपट नाही मला, आता तीनच झाड उपटले मी. हे पहा, काही खुडू राहिल्या त्या. तर एवढं उपटले. तर, तर चला आता जाणं घरी घेऊन सनी त्याला भाजा करता. तर आता पहा आता चटलं ते, तर कवाच चटवत होती मी, जाळ करत होते त्याला भाजा करता. तर कवाच काही चटतच नव्हतं, कारण की इतकं वारं सुटेले ना आता त्याच्यामध्ये, तर काही चटतच नव्हतं ते. तर आता कवाच चटवणं लावलं होतं. हे बघ वारं किती सुटलं त्याच्यामध्ये. तर अशा भाजणं लावल्या आता शेंगा. तर त्याच्यात वारा जास्त सुटेले. आता मस्त जाळ लागला लगी त्याच्यावर. आता चांगलं चटलं दण दण. आणि अशा शेंगा खायला एकदम भारी लागते. आपण ज्या तव्यावर भाजल्या ना तर त्या एवढ्या भारी लागत नाही.
ह्या एकदम भारी लागत्या, कारण की असं शेंगा भरपूर खातो माणूस, पण मग एकदा वाळल्या का तर खायला बी एवढं हे म्हणजे एवढं बरोबर लागत नाही त्या. अशा भाजून खाल्ल्या तर वल्ल्या वल्ल्या खायला भारी लागते एकदम. ते पहा आता खाली पडू राहिलं ते थोड्याफार. ते पहा हे बाजूला आता. आता एवढं राहिलं भाजायच्या अजून. तर खायला एकदम भारी लागते या अशा. तर आता आभाळ बी इतकं येईल ना, एकसारखं आभाळ येईल त्याच्यामध्ये, वारं जास्त सुटलं पुन्हा. अशा आरावरून भाजीले भारी लागते शेंगा खायला. ते या पहा अशा बाजू राहिल्या आता. तर आता लगेच चार पाच सहा वाजायला आले. चांगलं निब्बर निब्बरच काड्या टाकल्या त्याच्यावर, आपण असं पळसाडे गिळसाडे टाकला का मग ते काय होतं लगट इजून जातं. आता इतकं वारं सुटेले ना ते राहिलं बी नसतं. तर आता हे पहा किती मस्त भाजल्या त्या, एकदम भारी भाजल्या. हे पहा ते एकदम भारी भाजल्या आता. तर आता एवढ्या राहिल्या भाजायच्या. तर आता शितोडे बी उरले थोडे थोडे, पाऊस बी येतो वाटतं, कारण की आता शितोडे यायला सुरुवात झाली. काय राहतं या दिवसात खायला भेटते शेंगा अशा भरपूर भेटते, पण मग असं वावरामधले म्हणलं तर.
तर अशा भाजून एकदम भारी लागते पुन्हा खायला. तर आता हे पाच झालं भाजणं, या अशा भाजल्या आता. तर आता भाजून घेतल्या, आता फक्त त्याला तोडून घेणे. तर आता त्या काही ह्या पा अशा तोडून घेणे त्याला परातीमध्ये, तर भाजणं होईल ह्या पा. तर अशा काळ्या काळ्या उद्यान लागते, थोड्या काळ्या झाल्या तर तेव्हाच चांगल्या लागत असते त्या. तर झाल्या आता आपल्या शेंगा भाजणं.